शहरात घडलेली घटना अमरावतीला डाग लावणारी घटना घडली. आंदोलन शांततेत सुरू असताना काही मूठभर लोकांनी आंदोलन पेटवलं. मी स्वतः बाबासाहेब आंबेडकर यांचे दहा ते पंधरा पुतळे लावले, अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केली. काही मूठभर लोक लोकसभेच्या तोंडावर राजकारण करीत आहे. जिल्हा कोणी जर प्रवेशद्वारासाठी पैसे देत नसेल तर मी माझ्या आमदारकीचा पगार द्यायला तयार आहे, असे आश्वासन सुद्धा आमदार रवी राणा यांनी व्यक्त केले.
सगळ्यांचं समाधान होईल. त्यानंतर काल जी घटना झाली ती घटना होऊ नये, झाली नाही पाहिजे होती. तर ती घटना हे अमरावती जिल्ह्याला डाग लागणारी घटना आहे. पोलिसांना जे मारहाण झाली, पोलिसांच्या डोक्यातून रक्त निघालं, ते सुद्धा मागासवर्गीय होते. मला असं वाटतं की पोलीस आपल्या कर्तव्य बजावताना काही आंदोलन करते, शांततेनं आंदोलन करत होते, पण विशिष्ट काही मूठभर नेते त्या ठिकाणी पोचले, त्यांनी त्या आंदोलनाला चेतावलं आणि चेतून अशा प्रकारचं कृत्य घडवलं. मला असं वाटतं की मी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे दहा पंधराच्या वर पुतळे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये लावले, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे लावले, दीडशेच्या वर विहारं बनवले, दोनशेच्या मंदिरं स्थापित केले, भगवान गौतम बुद्ध बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण केलं, पण कधी असा तेढ निर्माण झाला नाही. कारण की आज आंबेडकरी अनुयायी जे आहे ते सुद्धा समजदार आहे, शिवभक्तसुद्धा समजदार आहे, पण मूठभर काही लोकं असं पेटून लोकसभेच्या तोंडावर जे राजकारण करत आहे त्यांना माझा सल्ला आहे की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केल्यापेक्षा त्या समाजासाठी काम करा, गोरगरिबांना न्याय द्या, गोरगरिबांना संकटामध्ये शेवटच्या घटकांना जे शासनाचा लाभ मिळत नाही ते मिळवून द्या, त्यांच्या संकटामध्ये उभं राहा. असा तेढ निर्माण करून कोणाला काही मिळणार नाही आहे, जिल्ह्याची बदनामी होईल. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी जर त्या प्रवेशद्वारासाठी पैसे देत नसाल तर मी माझा आमदारकीचा पगार द्यायला तयार आहे. शाहू फुले आंबेडकर प्रवेशद्वार स्थापित करा, सगळे एकत्र या, मी स्वतःच्या आमदारकीचा पगार देईन, पण अमरावती जिल्ह्याची बदनामी करू नको.